बाप्पा बाप्पा बाप्पा, काय तमाशा आहे हा! डोक्या गिक्यावर घेऊन नाचणं आणि काय तो ताल. चला, तुम्हाला पहिलेपासून सांगतो काय आहे तर. तर नमस्कार मंडळी, मी तुमची मालाबाई म्हणजे स्नेहा. आज करणार आहे आपण गेट रेडी विथ मी. सगळ्यात पहिले मी इथं कन्सिलर लावलं, कारण की आपण मोबाईल पाहू पाहू आपल्या डोळ्याचे भिबुडं जे काय झाले ते आपण इवन टोन केलं. त्याच्यानंतर आपलं फेवरेट फाउंडेशन लावलं पिलग्रीमचं, ते आपण थोपथाप करून घेतलं. आणि हे लोक माझ्या व्हिडिओच्या मधात वचर वचर करतील नाही असं शक्यच नाही आहे. आणि हे मधात एवढे वचर वचर करून राहिले ते की मला समजूच नाही राहिलं की मी तयारी करू की यायले पहिले करू देऊ. याले वाटलं का कॅमेरा पाहिला भल्ला गोरा दिसेन. हाय, मी म्हटलं ना, हे लोक हेच आपलंच करून राहिले ते. पा पा, मारली का नाही शायनिंग? एक गेल्यावर एक, एक गेल्यावर एक, असं बारी बारीने यायचंच मेकअप चालू होता राहिला माझ्या साईडले. म्हटलं चला, आता यायले इग्नोर करून आपल्याला आपला मेकअप तर टायमावर कंप्लीट करावंच लागेल. मग थोडासा मस्करा लावला आणि काजळ होतं त्याचंच मी लायनर लावलं, वॉटरप्रूफ काजळ होतं ते. आणि टिक्का लावल्याशिवाय आता हा लुक अधुराच आहे, म्हणून दादानेही मस्त टिक्का लावला आणि आम्ही पण लास्टमध्ये चंद्रकोर लावली. चला, मस्त आम्ही तयारी करून आता मी निघाली होती आपल्या बसमध्ये जायसाठी, कारण की बसमधून बसून आपल्याला दुसरीकडे जायचं होतं. हे आहे आपली अर्धी पर्धी टीम आहे बरं, ही आपली पूर्ण टीम नाही आहे. नंतर आपण आपल्या सासूबाईपासून मंगळसूत्र घेतलं, म्हणजेच I card घेतलं, I card घातलं आणि आमचा पूर्ण लुक कसा वाटत आहे ते कमेंटमध्ये ते पण सांगा. नंतर आम्ही वादन केलं आणि वादनाच्या मधात मला हे समजून नाही राहिलं की आमचं वादन थांबवलं आणि याईनं मधातच आपलंच वाजवणं चालू केलं. इथचं तर रूल एवढे अलग होते बाई की आपल्या महाराष्ट्रात असं नाही होत. आणि सगळ्यात चांगलं तर मला हे वाटलं की इथच्या बाया एवढ्या भयंकर एन्जॉय करतात की काही विचारू नका. चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.